Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. देशात किंवा कुठल्याही राज्यात एखादं सरकार सत्तेवर असेल तर पाच वर्षानंतर त्या सरकार विरोधात एक लाट असते. प्रस्थापित सरकार विरोधी लाट त्याला म्हणतात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर असतो. पण भाजपच ज्या ज्या राज्यात सरकार आहे तिथे मात्र या उलट ट्रेंड दिसून येतोय. पाच दहा वर्षानंतरही भाजप त्यांचं शासन असलेल्या राज्यामध्ये सरकार टिकवून ठेवण्यात यशस्वी ठरतोय. भाजपला ही कला चांगल्या पद्धतीने जमली आहे. सिंहस्थानातून नाशिकचा चेहरामोहरा बदललेला आणि शहराचा नियोजनबद्ध विकास होईल त्या दृष्टीने प्रशासनाने चांगली तयारी केली आहे. सिंहस्थानात नाशिक शहरात संत महंत त्यांची पावले उमटणार आहेत. सिंहस्थान यशस्वी करण्यासाठी राज्य शासनाने फार पूर्वीपासून तयारी सुरू केली आहे. नाशिकची जगाच्या नकाशावर ओळख निर्माण करणारा हा सोहळा असेल असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. बारामतीकरांचं जसं शरद पवार साहेबांवर प्रेम आहे असं म्हणत दस्तुखुर्द अजित पवारांनी आपल्या कार्यकर्त्यांना घड्याळांच्या हाताने तुतारी फुंकण्याचे जणू आदेशच दिले. हे पाहून बारामती खालोखाल राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवड महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये चलबिचल सुरू झाली. पिंपरी चिंचवडमध्ये दर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी अजित पवारांकडे सुप्रिया सुळे यांनी आधीच प्रस्ताव पाठवलाय. छत्रपती संभाजीनगरमधून एक खळबळजनक बातमी समोर येत आहे. यात शहरातील उस्मानपुरा भागात रेखा राजू जाधव या पन्नास वर्षीय महिलेने घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. घटनेनंतर नागरिकांनी मृतदेह थेट ठाण्यात आणत रात्री नऊ ते अकरा वाजेपर्यंत ठिय्या मांडला. त्यामुळे उस्मानपुरा पोलीस ठाण्यासमोर तणाव निर्माण झाला होता. बिहार निवडणुकीत जनसुराजला एकही जागा न मिळाल्याने प्रशांत किशोरे, जे देशातील सर्वात यशस्वी निवडणूक रणनीतिकार समजले जातात, त्यांच्या राजकीय प्रस्तावाला पहिल्याच क्षणी तगडा झटका बसला आहे. निवडणुकीपूर्वी तीन वर्षाचा कष्टसाध्य प्रवास, हजारो किलोमीटरची यात्रा, डिजिटल माध्यमांवरील प्रचंड लोकप्रियता आणि बिहार बदलण्यासाठी तिसरा पर्याय उभा करण्याचा दावा या सर्व गोगाटानंतरही निकालाने पीके यांची निराशा झाली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बिहार निवडणुकीच्या तोंडावर बहात्तर लाख महिलांना प्रत्येकी दहा हजार रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा झाले. ही रक्कम मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत देण्यात आली. महिलांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी आणि लघु उद्योग चालवण्यासाठी आर्थिक मदत करणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. दिल्लीतील ऐतिहासिक लाल किल्ला परिसरात झालेल्या बॉम्बस्फोटाच्या तपासात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहे. लाल किल्ल्याजवळ झालेल्या घटनेपेक्षाही मोठी घटना घडवण्याचा दहशतवाद्यांचा कट होता का? कारण दिल्ली बॉम्बस्फोट नंतर तपास यंत्रणांना अनेक महत्त्वाचे अधिक धक्कादायक माहिती मिळाली आहे. आता असा दावा केला जात आहे की दहशतवादी अंदाजे बत्तीस कारमध्ये स्फोटके ठेवून ते देशभरात घेऊन जात मोठा घातपाताच्या तयारीत असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बिहार निवडणुकांचे कल येण्यास सुरुवात झाली असून पहिल्या टप्प्यातील कलांमध्ये एनडीएची ताकद वाढताना दिसत आहे. परिणामी या मतमोजणीच्या अंती नितीश कुमार की तेजस्वी यादव बिहारच्या मुख्यमंत्री कोण याचं उत्तर आज मिळणार आहे. बिहारमधील दोनशे त्रेचाळीस जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत एनडीए आणि महागठबंधन यांच्यात थेट टक्कर आहे, तर प्रशांत किशोरांच्या जनसुराज पक्षामुळे त्रिकोणी लढत रंगत आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदोरीकर महाराज यांच्या मुलीचा साखरपुडा काही दिवसांपूर्वी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. त्यानंतर साधेपणाने विवाह सोहळे करावेत असा उपदेश करणारे इंदोरीकर महाराज मात्र आपल्या मुलीचा साखरपुडा भव्य पद्धतीने करतात अशा आशयाच्या टीका सोशल मीडियावरून जोरदारपणे करण्यात आल्या. या तीव्र व्यक्तिगत टीकेचा परिणाम म्हणून इंदोरीकर महाराज मानसिक तणाव अनुभवत असल्याचे दिसून आले. लहानपणापासून पोलीस होण्याची प्रचंड इच्छा होती, मात्र पोलीस होऊ शकला नाही. दरम्यान कुठेही काम करून स्वतःचा गुजार करीत असताना वयोवृद्ध आई वडिलांच्या समाधानासाठी त्याने आई वडिलांच्या समाधानासाठी सांगितले की मी पोलीस झालोय. मात्र या नाट्यमय प्रसंगाचा भांडाफोड झाला आणि कल्याण स्टेशनवर आरपीएफची वर्दी घालून फिरत असताना अलगद पोलिसांच्या जाळ्यात सापडला. अविनाश जाधव असे या तरुणाचे नाव आहे. तो धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे राहणारा आहे. त्याला आरपीएफ आणि जीआरपी पोलिसांनी अटक केली. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.